नमस्ते भाऊ. अहंकार माणसाला अपयशाच्या दरीत नेतो आणि असंच काहीसं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthakare यांच्या बाबतीत झालेलं आहे. जवळपास सव्वाशेहून अधिक जागांवर उमेदवार उभे करूनही manase ला आपलं इंजिन पळवता आलं नाही. दस्तूर खुद्द या इंजिनच्या ड्रायव्हरचा मुलगाही या रेसमध्ये जिंकला नाही, त्याचा नंबर तिसरा आला. अमित ठाकरे यांच्या पराभवाची कारणं अनेक आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे सदा सरवणकर यांचा हट्ट, त्यांनी उमेदवारी मागे घेतली नाही. दुसरं महत्वाचं कारण, जेव्हा सरवणकर त्यांना भेटायला गेले राज ठाकरेंना, तेव्हा राज ठाकरेंनी ती भेट नाकारली. किमान ती भेट घेऊन सरवणकरांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं आणि आपल्या मनाला जे वाटेल तेच केलं असतं तरी मतदारांपर्यंत एक चांगला संदेश rajthakare यांच्याबद्दल गेला असता. आणि नेमकं झालं उलटच. आणि या सगळ्यांमध्ये फक्त शिंदे सेनेला विरोध म्हणून उद्धव_ठाकरे यांनी maheshsawant यांना उमेदवारी दिली. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असं काहीसं या विधानसभा मतदारसंघात झालं आणि अमित ठाकरे आणि सदा सरवणकर अशी जी मुख्य लढत आपल्याला वाटत होती तिचा फायदा झाला maheshsawant यांना. अर्थात maheshsawant यांचं या मतदारसंघातलं कामही चांगलं आहे आणि त्याची पावतीही त्यांना मिळालेली आहे. माहिमविधानसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीत सदा सरवणकर यांना अठ्ठेचाळीस हजार मतं मिळाली. त्यानंतर maheshsawant यांना जवळपास पन्नास हजार मतं मिळाली आणि अमित ठाकरे यांना मिळाली तेहतीस हजार मतं. याचा अर्थ असा आहे की सरवणकर आणि maheshsawant यांच्यातलं विजयाचं अंतर अतिशय कमी होतं. त्या तुलनेत अमित ठाकरे यांना कमी मतदान होऊन किंवा कमी मतं मिळून मतदारांनी स्पष्टपणे नाकारलं असंच दिसतंय. अमित ठाकरे यांचा हा पराभव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पुन्हा एकदा खूप मागं घेऊन गेलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला rajthakare यांच्याशिवाय दुसरा चेहरा नाही असं आपण मागे म्हटलं होतं. कदाचित अमित ठाकरे निवडून आले असते तर तो दुसरा चेहरा निर्माण झाला असता, पण तसंही झालं नाही. एकूणच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं जे उमेदवार उभे केले त्यामध्ये चांगले चांगले उमेदवारही होते, पण ते सगळेच या निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि एका अर्थाने rajthakare यांचा करिश्मा संपला की काय अशी शंका जनतेला येऊ लागली आहे. प्रत्येक निवडणुकीत नव्यानं सुरुवात करून rajthakare आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता दमली असेल. दुसरीकडं उद्धव सेनेला शिंदे गटानं म्हणजेच शिंदे सेनेनं चांगलाच धोबीपछाड दिलेला आहे. जवळपास छप्पन्न उमेदवार निवडून आणत एकनाथ शिंदे यांनी शिवसेना ही आपलीच आहे असं सिद्ध केलेलं आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आता rajthakare आणि उद्धव_ठाकरे यांना एकत्र येण्याशिवाय गत्यंतर नाही असा एक मतप्रवाह आहे. आणि अर्थात या मतप्रवाहाला कारणही तशीच आहेत. जर उद्धव आणि राज एकत्र आले नाहीत तर शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची होती हे फक्त इतिहास त्याची नोंद घेईल. आणि विखारी प्रचार करणाऱ्या पक्षांना रोखायचं असेल तर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जिवंत राहणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा rajthakare आणि उद्धव_ठाकरे यांनी एकत्र येणं आणि मनापासून काम करणं हेच सर्व शिवसैनिकांना अपेक्षित आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे की मागच्या टाळी प्रकरणामुळे कुणीही या संदर्भात स्पष्टपणे बोलायला तयार नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या दारुण पराभवामुळे अनेक पक्षांना त्याचबरोबर जनतेलाही rajthakare यांच्याबद्दल विचार करायला भाग पाडलेला आहे. अतिशय फरड वक्तृत्व असलेला हा नेता फक्त स्वतःच्या चेहऱ्याशिवाय दुसरा चेहराच नाही म्हणून राजकारणात मागं आहे. rajthakare यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा कसा उभा राहील याचं मत तुमच्याकडून हवंय. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया जरूर द्या आणि अशाच काही वेगवेगळ्या विषयांवर बोलण्यासाठी, राजकीय घडामोडींवर बोलण्यासाठी nagarinagari YouTube channel पाहत राहा. चॅनल सबस्क्राईब करा आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर करा.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.